हॅलो गाईज, नमस्कार. AryanGaikwadvlogमध्ये आपलं सर स्वागत आहे. आणि आम्ही आलो आहे बघा सह फॅमिली, आर्यन, निकिता, मी वेरूळ लेणी बघायला. आणि किती नैसर्गिक वातावरण आहे बघा. पण ह्या दिवसात एवढं छान नाही दिसत. जेव्हा तुम्ही पावसाळ्यात याल ना तेव्हा खूप छान वाटतं वेरूळची लेणी बघायला. अजिंठा लेणी नाही, वेरूळ लेणी बंद आहेत काही काही लेणी. एक ते सहा आहे इकडे. हा बाय, तिकडून नंबर चालू झालेला आहे. हॅलो, किती मस्त आहे निके. हे पाणी जे पडतं ना इथून. हॅलो गाईज, बघा वेरूळ लेणी. चलो, हां, इकडं इकडं काय जात आहे ते कसं. हा बघा किती सुंदर आहे, किती थंड आहे. हे पाय, इथं कुठेतरी मूर्ती मूर्ती हे पाय, ऐ गौतम बुद्धाची मूर्ती पाय. तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आहे. दिसला का? बैसांची मूर्ती आहे इथं बसलेल्या अवस्थेत आहे, बसलेल्या मुद्रेत आहे बघा. जय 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 जय. फॅमिली तुझा का? तुमचं चॅनल का? शिवन्यास फॅमिली. हॅलो गाईज, आवाज येतोय का माझा? माझा आवाज येतोय का? कारण रेंज जाते ते. तीन क्रमांकाची गुफा आहे बघा, इथं माहित नाही, इथं पण मूर्ती आहे गुफा क्रमांक तीन मध्ये. नाही, पण नैसर्गिक सुट्टी होती. कसं लोळतोय अरे, काय झालं बाळा? छान आहे, पण पावसाळ्याच्या सीझन मध्ये आलं तर अजून नैसर्गिक वातावरण बघायला भेटेल तुम्हाला. वेरूळला नक्की व्हिजिट करायला. वेरूळ लेणी खूप छान आहे बघा. वातावरण पण पावसासारखं झालेलं आहे. ठीक आहे, ही दोन नंबर आहे, इथूनच एक नंबर आहे का? हा, इकडं काही नाही मग. हॅलो, पकड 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 पकड, अरे पकड पकड पकड.
बघा कसं खेळतो आर्यन. आर्यन बघा कसं खेळतो. ए, परत लाईव्ह मध्ये येतो.